एक खूप सुंदर पुस्तक आहे Dr. Gary Chapman यांचं, 5 Love Languages. तर प्रेमाच्या 5 भाषा थोडक्यात. तर ह्या नातेसंबंध सुधारण्यासाठी आणि तुमचं स्वतःची आणि तुमच्या जोडीदाराची लव्ह लँग्वेज, प्रेमाची भाषा जर तुम्हाला कळली तर तुमच्या दोघांच्यातला सुसंवाद वाढीस लागतो. पर्यायानं तुमचं नातं सुदृढ होण्यास मदत होते. तर काय आहेत या प्रेमाच्या 5 भाषा? तर प्रत्येक माणूस वेगळा आणि प्रत्येक माणसाची व्यक्त होण्याची पद्धत वेगळी आहे. भाषा, कारण जर ह्या भाषा तुम्हाला कळल्या, सपोज एक माणूस मराठीतून बोलतोय आणि दुसरा चायनीजमधून बोलतोय, तर त्यांच्यातला संवाद हा सुसंवाद व्हायची शक्यता कमी आहे. तर जर पुढच्या माणसाची भाषा समजून घेतली तर आज आपण बघतोय प्रेमाच्या 5 भाषा. पहिली भाषा आहे ही वर्ड्स ऑफ अफर्मेशन्स. तर ह्या पद्धतीचे जे लोक आहेत, ह्या प्रकारातले जे लोक आहेत, जे ही भाषा बोलतात, त्या लोकांची प्रेम व्यक्त करण्याची किंवा पर्सीव्ह करण्याची पद्धत अशी असते की त्यांना कौतुकाचे, प्रेमाचे शब्द ऐकणं त्यांना खूप छान वाटतं. त्यांना छोट्या छोट्या गोष्टींसाठी ग्रेटफुल राहणं किंवा ग्रॅटिट्यूड व्यक्त करणारे लोक त्यांना आवडतात. थोडक्यात काय, तर ह्यांना प्रेमाचे प्रोत्साहन देणारे शब्द आवडतात, त्यांना कृतज्ञता व्यक्त केलेली आवडते. दुसरी प्रेमाची भाषा आहे ती आहे acts of service. Acts of service म्हणजे काय? इन शॉर्ट जर सांगायचं झालं, ॲक्ट्स ऑफ सर्व्हिस म्हणजे ते लोक the action speaks louder than their words. त्यांची जी कृती आहे ती कृती बोलते त्यांच्या शब्दांपेक्षा जास्त. सो ही दुसरी भाषा आहे. कारण का तर असे जे लोक आहेत ह्यांना आउट ऑफ the way जाऊन त्यांच्यासाठी थोडंसं छोटंसं काहीतरी जर कुणी केलं तर ते त्यांना खूप आवडतं. ते जे थॉटफुल जेस्चर आहे ते त्यांना खूप आवडतं. तर छोटं छोटं ते त्यांच्यासाठी जे काही केलं जातं ते त्यांना खूप आवडतं, त्याच्याबद्दल त्यांना प्रेम वाटतं. तिसरी आहे रिसिविंग गिफ्ट्स. रिसिविंग गिफ्ट्स म्हणजे काय, तर गिफ्ट्स देणारे लोक त्यांना आवडतात. थोडक्यात काय, तर त्याच्याबद्दल त्यांना खूप प्रेम वाटतं की गिफ्ट्स मिळाल्या छोट्या छोट्या, भले त्या किती किमतीच्यात महत्त्वाच्या नाही, त्यांच्या दृष्टीनं हे महत्त्वाचं असतं की ती देण्यामागची भावना काय आहे. छोटी छोटी प्रेमाची भावना त्यांना ती खूप आवडते. सो ही थर्ड आहे. फर्स्ट आपण बघितली word of affirmation, second is acts of service, third is receiving gifts and fourth is Fourth is quality time. त्या लोकांना त्यांची प्रेमाची भाषा ही सांगते की त्यांना क्वालिटी टाईम एकत्र स्पेंड करणं, त्यांना त्यांच्या जोडीदाराबद्दल बरोबर, त्यांच्या लव्ड वनबद्दल बरोबर क्वालिटी टाईम, एक चांगला वेळ एकत्र घालवायला त्यांना खूप आवडतं. मग त्यामध्ये छोटे छोटे जेस्चर्स असतील, छोटं एकमेकांसाठी काही करणं असेल, समोरच्याचं म्हणणं नीट ऐकणं असेल, किंबहुना लक्षपूर्वक एखादी गोष्ट वेळ काढून आपल्या पार्टनरसाठी करणं असेल, तर अशी जी आहे ती आहे quality time. And fifth is physical touch. तर काही लोकं असे असतात की तुम्ही बघितलं असेल, काही लोकं बोलत असतात, इवन काही मित्रमैत्रिणी असल्या तरी काही लोकं पटकन हातात हात धरतात किंवा खांद्यावर हात टाकतात. तर असे जे लोक आहेत त्यांना फिजिकल टचमधून प्रेम व्यक्त करायला आवडतं. मग त्यामध्ये काही जसं हग करणं असेल, किस करणं असेल, तर ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत, पटकन हात पकडणं असेल, तर या सगळ्या गोष्टींमधून ते त्यांचं प्रेम व्यक्त करतात. थोडक्यात काय, तर ह्या जर 5 प्रेमाच्या भाषा आपल्या आणि जोडीदाराच्या जर तुम्ही समजून घेतल्या तर होईल काय की तुमचं नातं दिवसेंदिवस अधिकाधिक सुंदर होत जाईल. तुमचं नातं खूप सुंदर होऊ देत. धन्यवाद. Wish you all the very best.